महाशिवरात्रीची संपुर्ण माहिती. माघ महिन्यातील वद्य व चतुर्दशीचा दिवस महाशिवरात्री म्हणून ओळखली जाते. प्रत्येक महिन्यातील कृष्ण पक्षातील त्रयोदशीयुक्त चतुर्दशीला शिवरात्री म्हणतात. शिवरात्रीविषयी शिव महापुराण किंवा अन्य प्राचीन ग्रंथात उल्लेख येतो की समुद्र मंथनातून निघालेले हलाहल विष याच दिवशी महादेवाने प्राशन केले होते व भूलोकाचे संरक्षण केले. त्याचे ऋण फेडण्यासाठी या दिवशी भूलोकासह त्रिलोक्यात महादेवाचे विविध अभिषेकात्मक, हवनात्मक किंवा इतर अन्य पद्धतीने शिवाचे पूजन करतात. काही ग्रंथात असा उल्लेख आहे की या तिथीला महादेव व पार्वती यांचा विवाह सोहळा पार पडला. त्याचा आनंदोत्सव म्हणून महादेवाचे पार्वतीसह पूजन केले जाते. तर अजून एक उल्लेख असा की याच दिवशी महादेवाने तांडव नृत्य केले होते. भगवंताला शांत करण्यासाठी महादेवाची प्रार्थना याच दिली होती. उद्देश कोणताही असो, हेतू एकच की कोणत्या न कोणत्या हेतूने महादेवाची पूजा करावी. मग विविध पद्धतीने महादेवाची पूजा करता येते. बिल्व अर्चन, मंदार पुष्प अर्चन, शिव चालीसा पठण, शिव पंचाक्षर स्तोत्र, महामृत्युंजय जप, शिव दारिद्र्य दहन स्तोत्र, रुद्राभिषेक अशा विविध पद्धतीने आपण पूजन करू शकतो. पहिलं बिल्व अर्चन. आपल्याला जितके उपलब्ध होतील तितके बिल्वपत्र महादेवाला ओम नमः शिवाय म्हणून एक एक बेलाची त्रिवेणी अर्पण करावी. बेलाची पान स्वच्छ धुवून घ्यावी. त्यांना हळदी कुंकू वाहून एक एक त्रिवेणी अर्पण करावी. मनात देवाला प्रार्थना करावी. मंदार पुष्प अर्चन. मंदार पुष्प म्हणजे पांढऱ्या रुईचे फूल. मनातील इच्छा व्यक्त करून ओम चंद्र शेखराय नमः म्हणून अर्पण करावे. शिव चालिसा. महादेवासमोर बसून अकरा वेळा शिव चालिसा स्तोत्र वाचावे. शिव पंचाक्षर मंत्र. ओम नमः शिवाय या शिव पंचाक्षर मंत्रचे प्रत्येक नावाचे श्लोक असलेले स्तोत्र पाच वेळा पठण करावे. महामृत्युंजय जप. ज्यांच्या घरात सतत आजारपण असते त्यांनी महामृत्युंजय जप जास्तीत जास्त संख्येने पठण करावा. ज्यांना मंत्र जमणार नाही त्यांनी खालील पूर्णोक्त महामृत्युंजय जप करावा. ओम मृत्युंजय महादेव त्राहि माम शरणागत जन्म मृत्यू जरा व्याधी पीडितम कर्म बंधने. रुद्राभिषेक. ज्योतिष मतानुसार योग्य वेळी रुद्राभिषेक केल्याने यथायोग्य फलप्राप्ती होते, कारण महादेवाला रुद्ररूप खूप प्रिय आहे. जर आपण पाहूया रुद्राभिषेक रुद्राभिषेक की इतका प्रभावी आणि महत्त्वपूर्ण का आहे. रुद्राभिषेक महिमा. भोलानाथ हे साध्या सरळ उपासनेने देखील प्रसन्न होतात, पण रुद्राभिषेक त्यांना खूप प्रिय आहे.
असे म्हणतात की रुद्राभिषेक केल्याने महादेवाची कृपा होते. आपण सुद्धा योग्य वेळेत रुद्राभिषेक करा आणि शिव यांच्या कृपादृष्टीचे भाग्य मिळावा. रुद्र अवतार हे महादेवाचे एक प्रचंड रूप आहे. महादेवाच्या कृपादृष्टीमुळे सगळे ग्रह बाधा आणि सगळ्या समस्या यांचा नाश होतो. शिवलिंगवर मंत्रासोबत विशेष वस्तू अर्पित करतात, त्यालाच रुद्राभिषेक म्हणतात. रुद्राभिषेकमध्ये शुक्ल यजुर्वेदचे रुद्राक्ष अध्यायची जे मंत्राचे पाठ करतात. श्रावणात तसेच प्रदोष, महाशिवरात्री अशा पर्वकाळात रुद्राभिषेक केला तर तो खूप शुभ असतो. रुद्राभिषेक केल्याने मनोकामना लवकरच पूर्ण होते. रुद्राभिषेक हा कोणतेही कष्ट किंवा ग्रहपीडा दूर करण्याचा सगळ्यात उत्तम उपाय आहे. कोणत्या शिवलिंगावर रुद्राभिषेक रुद्राभिषेक करावा? कोणत्या शिवलिंगावर रुद्राभिषेक करावा? वेगवेगळ्या शिवलिंग आणि ठिकाणे रुद्राभिषेक करण्याचे फळ ही वेगळेच असते. तर पाहूया कोणत्या शिवलिंगवर रुद्राभिषेक जास्त फलदायी असतो. मंदिरात शिवलिंग व रुद्राभिषेक केलेला उत्तम असतो. या व्यतिरिक्त घरी स्थापन केलेले शिवलिंगवर अभिषेक करू शकतो. रुद्राभिषेक घरापेक्षा मंदिर, नदी किनारी आणि सगळ्यात जास्त पर्वतावर फलदायी असतो. रुद्राभिषेक, लघुरुद्र अभिषेक, रुद्र एकादशनी अभिषेक, रुद्राभिषेक. रुद्राभिषेक पुरोहिताद्वारे करावा. शिवपुराण अनुसार विविध द्रवाने अभिषेक केल्यास विविध फलप्राप्ती होते. जलाभिषेक. घरातील ग्रहक्लेश जाण्यासाठी महादेवाला जलाभिषेक करावा. घरातील वातावरण शुद्धीकरणासाठी महादेवाला जलाभिषेक करावा. दुग्धाभिषेक. मनाची चंचलता, चंचल मन स्थिर होण्यासाठी तसेच व्यवसायात स्थिरता येण्यासाठी महादेवाला दुधाने अभिषेक करावा. फलाभिषेक. आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी तसेच कर्जमुक्तीसाठी फळांच्या रसाने रुद्राभिषेक करावा. सरसत तैल, मोहरी तेल. कुंडलीतील नवग्रहांचा अनुकूल परिणाम मिळावा, ग्रहबळ प्राप्त होण्यासाठी तसेच आपल्या व्यवसाय क्षेत्रात, नोकरी क्षेत्रात असलेल्या शत्रुबाधा निरसनासाठी महादेवाला सर्षप तेलाने अभिषेक करावा. काळी तेल मिश्रित दुधाने अभिषेक. आपल्या कुटुंबावरील तंत्रबाधा जाण्यासाठी तसेच घरातील नकारात्मक शक्ती, दुष्ट शक्तीचा त्रास कमी होण्यासाठी तसेच पितृमुक्तीसाठी, पितृकृपा प्राप्तीसाठी सुद्धा वरील द्रवाने रुद्राभिषेक करावा. दर्भ उदक. ज्या घरात सतत आजारपण व यास्तव किंवा शारीरिक त्रास असतील तर महादेवाला दर्भाच्या पाण्याने अभिषेक करावा.
अनेक असे द्रव्य आहे जे ज्याने अभिषेक केल्याने विविध फल प्राप्ती आहे. त्यापैकी काही इथे उल्लेख केले आहे. रुद्रा रुद्राभिषेक स्वतः करू नये, यथायोग्य जाणकार पुरोहिताकडूनच करावे. महाशिवरात्रीच्या दिवशी करायचे विशेष पूजन. खूप कर्जबारी असलेल्यांनी कर्जमुक्तीसाठी महाशिवरात्रीच्या दिवशी महादेवासमोर बसून एक लाल कपड्याला चौकोनी तुकड्यावर मसूर डाळीचा त्रिकोण काढून त्याला हळदी कुंकू वाहून गुळाचा नैवेद्य दाखवावा व अकरा वेळा श्री ऋण मोचक मंगलस्तोत्र म्हणावे व ओम ऋण मुक्तेश्वराय नमः या मंत्राचा एक माळ जप करावा. ते मसूर डाळ व गुळ दुसऱ्या दिवशी गाईला खाऊ घालावे अथवा पाण्यात विसर्जन करावे व त्या दिवसापासून रोज अकरा वेळा श्री ऋणमोचक मंगलस्तोत्र म्हणावे. विवाह इच्छुक कुमारिकांनी योग्य वर प्राप्तीसाठी महाशिवरात्रीच्या रात्री श्री दुर्गा चालिसा हे स्तोत्र वाचावे. त्या दिवसापासून रोज हे स्तोत्र वाचावे. पती पत्नी दाम्पत्यांनी मधील वादविवादासाठी महाशिवरात्रीच्या दिवशी स्त्रीने आपल्या उंची इतकं कच्च्या सुताचे सात फेरे मोजून त्याला हळदीने पिवळ करावे व त्या दोऱ्याला अकरा गाठी माराव्यात. प्रत्येक गाठ मारताना खालील मंत्राचा जप करावा. ओम उमा महेश्वराय नमः. गाठ पूर्ण झाल्यावर संपूर्ण दोरा हात धरून वर मंत्राने एकशे आठ वेळा अभिमंत्रित करून ठेवावा व नंतर महादेवाजवळ शिवलिंगाजवळ रात्रभर ठेवून दुसऱ्या दिवशी अंघोळ करून गळ्यात धारण करावा किंवा आपल्यासोबत कायम बाळगावा. महाशिवरात्रीच्या दिवशी मध्यरात्रीच्या वेळी ईशान्य किंवा उत्तर दिशेकडे तोंड करून पांढरे वस्त्र धारण करून शिवदारिद्र्य दहन स्तोत्राचे अकरा पाठ करावे व नित्य एक पाठ करावा. वरील सर्व विधाने श्रद्धेने व सकारात्मक भावनेने करावे. विशेष म्हणजे या तिथीला महाशिवरात्री म्हणतात. शक्य असल्यास वरील विधान रात्रीच करावे. कालरात्री, महारात्री, मोहरात्री, स्वदारुणा, दुर्गा सप्तशती, रात्री सुक्त. धन्यवाद. तर मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला माझी आजची माहिती माहिती आवडली असेल तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करा. हर हर महादेव, जय भोलेनाथ.